कुटुंब, सत्ता आणि राजकारण जेव्हा या तीन गोष्टी एकत्र येतात ना, तेव्हा एक असं नाट्य घडतं जे अक्षरशः संपूर्ण राज्याला हादरवून सोडतं. आज आपण अशाच एका राजकीय भूकंपाची कहाणी उलगडणार आहोत, जिथे एकाच कुटुंबातल्या सत्ता संघर्षाने महाराष्ट्राच्या राजकारणाला एक अनपेक्षित नाट्यमय वळण दिलं. चला तर मग या सगळ्या घडामोडींच्या खोलात जाऊया. जरा विचार करा, राजकारणातले एक असे दिग्गज ज्यांच्या इशाऱ्याशिवाय पक्षात पानही हलत नाही, तेच शरद पवार हे विधान करतायत. आणि तेही कधी? ज्या दिवशी त्यांच्याच घरातली एक व्यक्ती एका मोठ्या पदाची शपथ घेत होती. या एकाच वाक्याने एका प्रचंड मोठ्या रहस्याला जन्म दिला. आणि हे रहस्य याच घटनेच्या केंद्रस्थानी होतं. एका बाजूला मोठं कौटुंबिक दुःख आणि त्यातून सावरण्याआधीच राज्याच्या राजकारणात एक नवीन अध्याय सुरू झाला. अजित पवारांच्या निधनानंतर अवघ्या फक्त तिसऱ्या दिवशी सुनेत्रा पवारांचा शपथविधी झाला. इतक्या घाईत हे सगळं का आणि कसं घडलं असेल? तर या प्रश्नाचं उत्तर दडलंय पवारांच्या अंतर्गत सत्ता संघर्षात. अजित पवारांच्या जाण्याने राजकारणात एक मोठी पोकळी निर्माण झाली होती आणि ही पोकळी भरून काढण्यासाठी दोन मोठे दावेदार समोर येत होते आणि इथूनच एका मोठ्या संघर्षाची ठिणगी पडली. या संघर्षाच्या एका बाजूला होते अर्थातच शरद पवार, पक्षाचे आणि कुटुंबाचे प्रमुख, ज्यांना राजकारणातला जाणता राजा म्हटलं जातं, ज्यांचा शब्द अंतिम मानला जातो. कित्येक दशकं पवारांच्या राजकारणाची सगळी सूत्र त्यांच्याच हातात होती. दुसऱ्या बाजूला होत्या सुप्रिया सुळे, शरद पवारांची कन्या, एक अनुभवी राजकारणी. त्यांना पक्षाचा एक नैसर्गिक वारसदार म्हणून पाहिलं जात होतं. त्यांची देहबोली, त्यांच्या राजकीय हालचाली या सगळ्यावरून स्पष्ट दिसत होतं की त्या पक्षाची धुरा सांभाळायला पूर्णपणे तयार आहेत. आणि मग या नाट्यात एंट्री होते सुनेत्रा पवारांची, अजित पवारांच्या पत्नी, ज्यांच्याकडे फारसा राजकीय अनुभव नाही असं मानलं जात होतं. पण अचानक त्या या सत्ता संघर्षाच्या केंद्रस्थानी आल्या. त्या एक अनपेक्षित पण तितक्याच शक्तिशाली उत्तराधिकारी म्हणून समोर आल्या. आता या सगळ्या संघर्षाचं मूळ कारण काय होतं ते समजून घेऊया. मागच्या बऱ्याच काळापासून राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांच्या विलिनीकरणाची चर्चा सुरू होती आणि जर हे विलिनीकरण झालं असतं तर अजित पवारांच्या गटाला दुय्यम भूमिका घ्यावी लागली असती. सगळी सत्ता पुन्हा शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्याकडेच आली असती. आणि याच विलिनीकरणाच्या शक्यतेने काही नेत्यांच्या मनात धोक्याची घंटा वाजली. त्यांनी या संकटालाच एक संधी मानलं आणि एक गुप्त योजना आखली. एक असा डाव रचला ज्यामुळे खेळाचे सगळे नियमच बदलणार होते. या डावाचे सूत्रधार होते अजित पवार गटातले दोन मोठे नेते, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे. या दोघांनी मिळून हा संपूर्ण राजकीय भूकंप घडवून आणला असं म्हटलं जातं.
त्यांचा हिशोब अगदी सरळ होता. जर पक्षाचं विलिनीकरण झालं तर त्यांचं राजकीय महत्त्व कमी होणार. त्यांना सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली काम करावं लागणार. म्हणजे त्यांचं राजकीय अस्तित्वच धोक्यात येणार होतं आणि हे टाळण्यासाठी त्यांना काहीतरी मोठं करणं भाग होतं.
आणि मग त्यांनी एक जबरदस्त तीन टप्प्यांची धाडसी योजना आखली. पहिला टप्पा, काहीही करून पवार कुटुंबाची एकत्र बैठक होऊ द्यायची नाही. दुसरा टप्पा, भाजप हायकमांडचा विश्वास जिंकून त्यांचा पाठिंबा मिळवायचा. आणि तिसरा, शेवटचा टप्पा, सुनेत्रा पवार यांना अजित पवारांच्या उत्तराधिकारी म्हणून स्थापित करायचं. हा एक परफेक्ट शहमातचा खेळ होता. आता प्लॅन तर तयार होता, पण त्याला प्रत्यक्षात आणण्यासाठी त्यांच्याकडे वेळ खूप कमी होता. शरद पवारांनी पुढचं पाऊल उचलण्याआधीच यांना आपला डाव खेळायचा होता. ही अक्षरशः काळाशी शर्यत होती. या घडामोडींचा वेग तर अविश्वसनीय होता. बघा, पहिल्या दिवशी अजित पवारांचे अंत्यसंस्कार झाले तेव्हाच अमित शहांनी परिस्थितीचा आढावा घेतला. दुसऱ्या दिवशी सकाळी कुटुंबाचे सगळे विधी पूर्ण व्हायच्या आतच पटेल आणि तटकरे यांनी भाजप नेत्यांची भेट घेतली. त्याच दिवशी संध्याकाळपर्यंत सुनेत्रा पवारांनी होकार दिला आणि त्या मुंबईसाठी रवानाही झाल्या. आणि तिसऱ्या दिवशी तर त्यांनी शपथही घेतली. म्हणजे पवार कुटुंबाला एकत्र बसून विचार करायला वेळच मिळाला नाही. यातून दोन वेगवेगळी भविष्य स्पष्ट दिसतायत. म्हणजे बघा, जर कुटुंबाची बैठक झाली असती तर शरद पवार निर्णय घेते, पक्ष एक झाला असता आणि सुप्रिया सुळे नेतृत्व करते. पण पटेल आणि तटकऱ्यांच्या डावामुळे काय झालं? बैठक झालीच नाही, भाजपचा पाठिंबा मिळाला आणि सुनेत्रा पवार नेत्या बनल्या. एका डावाने सगळं चित्रच पालटून टाकलं. या राजकीय खेळीचे परिणाम खूप दूरगामी आणि न बदलता येणारे होते. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक नवीन वास्तव निर्माण झालं होतं. तर याचा परिणाम काय झाला? सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे पक्षाच्या विलिनीकरणाची चर्चा कायमची संपली. राष्ट्रवादी काँग्रेस आता अधिकृतरित्या दोन गटांमध्ये विभागली गेली. पटेल आणि तटकरेंच्या या खेळीमुळे शरद पवार आणि सुप्रिया सुळे बाजूला सारले गेले आणि अजित पवारांच्या गटाची सगळी सूत्र सुनेत्रा पवारांच्या हातात आली.
अर्थात शरद पवारांनीही प्रत्युत्तर द्यायचा प्रयत्न केला. आपण अजूनही सक्रिय आहोत हे दाखवण्यासाठी त्यांनी नदी प्रदूषणाचा मुद्दा उचलला. पण सुनेत्रा पवारांना मिळालेल्या सहानुभूतीच्या लाटेपुढे त्यांचा हा प्रयत्न फिका पडला. वेग आणि सहानुभूती या दोन गोष्टींनी मिळून पवारांच्या डावपेचांना निष्प्रभ करून टाकलं.
तर सत्तेच्या या खेळात एका राणीचा राजाभिषेक तर झाला आहे, पण ही फक्त एक लढाई होती. पवारांच्या प्रचंड मोठ्या राजकीय वारसासाठीचं खरं युद्ध तर आता सुरू झालंय आणि भविष्यात ही लढाई कोण जिंकेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.